नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ravyacha sheera किंवा रव्याचा हलवा. प्रसादासाठी जो तयार केला जातो अगदी त्याच पद्धतीने मी हा रव्याचा हलवा तयार केलेला आहे आणि ह्या हलव्याची जी चव आहे ती खरंच खूप अप्रतिम अशी झालेली होती. आणि ह्यामध्ये मी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकलेला आहे, त्यामुळे ह्या हलव्याची चव आणखीनच जास्त वाढलेली होती. कसा करायचा तर आता बघूयात. एका नॉनस्टिक पॅनमध्ये मी एक मोठा चम्मच तूप घातलेलं होतं. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी काही ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. त्यामध्ये काजू, बदाम आणि खोबऱ्याचे काप घातले आहेत आणि थोडे किसमिस घातले आहेत. तर हे सर्व ड्रायफ्रूट्स जे आहेत ते परतून घ्यायचे आणि काढून घ्यायचे आहेत. आता ह्यामध्ये मी पुन्हा आणखीन दोन चम्मच तूप घालून घेत आहे. तर ह्या पॅनमध्ये मी जवळजवळ तीन मोठे चम्मच तूप घातलेलं आहे. त्यामध्ये आता एक छोटी वाटी अगदी बारीक रवा घातलेला आहे, जो झिरो नंबरचा रवा किंवा ज्याला आपण चिरोटी रवा म्हणतो, तर अगदी तो रवा घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीचा हा जो बारीक रवा वापरला तर त्याचा हलवा जो आहे ना तो खरंच खूप छान होतो. तर रवा जो आहे तो छान असा परतून घ्यायचा आहे, लालसर रंगावर होईपर्यंत परतायचा आहे. आणि जे सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हटलं होतं तर ते आहे चना डाळीचं बेसन. तर एक चम्मच मी इथे चना डाळीचं बेसन वापरलेलं आहे. तर बेसन घातल्यामुळे ह्या हलव्याची चव खूप मस्त अशी येते. तर तुम्ही जर हलवा करत असाल तर नक्कीच ह्यामध्ये एक चम्मच चना डाळीचं बेसन घाला. रवा आणि बेसन अगदी लालसर रंगावर होईपर्यंत मी परतून घेतलेला आहे. ह्यामध्ये मी आता साखर आणि पाणी घालून तयार केलेला पाक घातलेला आहे. तर ह्या पाकामध्ये मी दहा बारा केशर काड्यासुद्धा घातलेल्या होत्या. आता ह्यामध्ये हे तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालून घेतलेले आहेत. अर्धा चम्मच विलायची पावडर घातलेली आहे. तर विलायची पावडरमुळे सुद्धा ह्या हलव्याची चव जी आहे ती खरंच खूप छान येते आणि मस्त असा हा मोकळा हलवा तयार झालेला आहे. ह्यामध्ये मी आणखीन वरून एक चम्मच तूप घातलेला आहे. तूप घातल्यामुळे हलव्याला छान असा ग्लेज येतो, चकाकी येते आणि खूप मस्त असा हलवा तयार होतो आणि टेस्ट पण ह्याची खरंच खूप छान वाटते आणि हा हलवासुद्धा खूप टेस्टी तयार झालेला होता. तर प्रसादासाठी तुम्ही हा अशा प्रकारचा हलवा तयार करू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. Thank you.